नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं म्हणजे प्रत्येकाच्या अंगावरती अगदी काटाच उभा राहतो, कारण की त्याचे नियम अटी एवढे कडक असतात असं आपण ऐकलेलं आहे. पण खरंच असं आहे का? तर त्यासाठी आपला हा व्हिडिओ संपूर्ण पहा. बघा, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण म्हणजे हे किती प्रभावशाली आणि शक्तिशाली हा ग्रंथ आहे. अगदीच कुठल्याच इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतील, काही उपाय तुम्ही करा तरी पूर्ण होत नसतील, पण हा ग्रंथ एकदा करून बघा, याचं पारायण करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल आणि अनुभवसुद्धा तुम्हाला येतील. पण यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे पारायण स्त्रिया करत नाहीत किंवा महिलांनी करू नये असे म्हटलं जातं, हे खरंच आहे का? तर मी सांगेन किंवा मला जी माहिती आहे त्यानुसार या ग्रंथाचं पारायण महिला करू शकतात, पण त्याला काही नियम अटी आहेत. त्या नियम अटीनुसार महिला या ग्रंथाचं पारायण अगदी करू शकतात. तर मग आता ग्रंथ वाचायचा कुठला, महिलांनी कोणता ग्रंथ वाचावा? तर स्त्रियांनी, महिलांनी हा ग्रंथ, जो ग्रंथ वाचायचा आहे तो ग्रंथ आहे गुरुचरित्राचाच ग्रंथ आहे. तो ग्रंथ आपल्याला केंद्रातून घ्यायचा आहे. दिंडोरी प्रणित ग्रंथातून, सॉरी, केंद्रातून दिंडोरी प्रणित गुरुचरित्र हा ग्रंथ मिळतो. हा ग्रंथ महिलांनी घ्यावा आणि याचं पारायण करावं. आणि ज्याची मूळ प्रत आहे, गुरुचरित्र ग्रंथाची मूळ ग्रंथ आहे, तो पुरुषांनी वाचायचा असतो, कारण की तो खूप मोठा आहे आणि तो ग्रंथ वाचला तर म्हणतात की स्त्रीचा गर्भपात होतो असं म्हणतात. त्यामुळे त्या ग्रंथाचं पारायण स्त्रियांनी अजिबात करू नये. आणि जो दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे गुरुचरित्र, त्याचं पारायण स्त्रियांना आवर्जून करा. तर हा ग्रंथ कुठे मिळेल? हा ग्रंथ दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध आहे. आणि मूळ ग्रंथ आहे तो पुरुषांनी करायचा, त्याचे पण नियमाटी तेच आहेत आणि महिलांनी करायचा त्याचे पण नियमाटी सर्वांना सारखेच आहेत. आता राहिला प्रश्न की याचं पारायण कधी करायचं, तर तुम्ही शनिवारी सुरू करा किंवा कुठल्याही शुक्रवारी सुरू करा आणि त्याची सांगता गुरुवारी किंवा शुक्रवारी यावी या हिशोबानं तुम्ही पारायण सुरू करा आणि त्याचे खूप चांगले लाभ, रिझल्ट आहेत. आणि याच्यावर संपूर्ण व्हिडिओ आपला आलेला आहे, तो पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. व्हिडिओ जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका.